पंकजा मुंडेंचा पीए अनंत गर्जेला अटक. गौरी गर्जेसाठी पंकजांनी काय केली पोस्ट? पंकजांची पोस्ट पाहून दमानिया का संतापल्या? दमानियांनी पंकजा मुंडेंना 10 सवाल का केले? भाजप नेते आणि कॅबिनेट मंत्री पंकजा मुंडे यांचा पीए अनंत गर्जेला अटक करण्यात आली आहे. पत्नीच्या मृत्यू प्रकरणी अनंत गर्जेवर गंभीर आरोप करण्यात आले. या प्रकरणात सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी कारवाईसाठी पुढाकार घेतलाय. अखेर रात्री उशिरा अनंत गर्जेला पोलिसांनी अटक केली. पण यात पंकजा मुंडेंकडून दुर्लक्ष का होत आहे असा सवाल करत दमानिया यांनी संताप व्यक्त केलाय. अनंत गर्जेची डॉक्टर पत्नी गौरी हिनं मुंबईतल्या घरातच जीवन संपवलं. हे कळाल्यानंतर पंकजा मुंडे यांच्याकडून अधिकृतपणे प्रेस नोट जारी करून या घटनेवर प्रतिक्रिया देण्यात आली आहे. पण या पोस्टवर सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी मात्र संताप व्यक्त केलाय. दमानिया यांनी मुंडेंच्या पोस्टवरून 10 सवाल केलेत. कोणते आहेत हे सवाल ते पाहणार आहोत, पण आधी पाहूया पंकजा मुंडेंनी अधिकृत प्रतिक्रिया काय दिली आहे. काल दिनांक 22 नोव्हेंबर 2025 रोजी संध्याकाळी 6:30 ते 6:45 वाजेच्या सुमारास माझा पीए अनंतचा फोन माझ्या दुसऱ्या पीएच्या फोनवर आला. तो खूप रडत होता. पत्नीनं आत्महत्या केल्याचं अत्यंत आक्रोशानं त्यानं मला सांगितलं. ही गोष्ट माझ्यासाठी देखील खूप धक्कादायक होती. पोलिसांच्या कुठल्याही कारवाईमध्ये कसूर राहू नये, त्यांनी योग्य तपास करून या विषयाला हाताळावं असं माझं म्हणणं आहे. तसं मी पोलिसांना देखील सांगितलं आहे, असं पंकजा मुंडे यांनी या पोस्टमध्ये म्हटलंय. पंकजा मुंडेंच्या या पोस्टवर दमानिया यांनी एक पोस्ट केली आहे आणि या सगळ्या प्रकरणावरून 10 सवाल केलेत. कोणते आहेत हे सवाल पाहूया. anjali damania यांनी ट्विटरवर एक पोस्ट केली आहे. या पोस्टच्या सुरुवातीला त्या म्हणतात, पंकजा मुंडे यांचं कालचं स्टेटमेंट वाचून धक्का बसला. संध्याकाळी 6:30 ते 6:45च्या दरम्यान पीए अनंतचा फोन दुसऱ्या पीएच्या फोनवर आला. तो खूप रडत होता. पत्नीनं आत्महत्या केल्याचं अत्यंत आक्रोशानं त्यांनी तुम्हाला सांगितलं, तर तुम्ही पुढे काय केलं? तुम्ही घटनास्थळी का गेला नाही? तुम्हाला जमत नव्हतं तर तुमच्या कार्यालयाकडून कुणी उपस्थित का नव्हतं? तुमच्या कार्यालयानं हे पोलिसांना कळवलं का? पुत्र समान पीएला तात्काळ मदतीला का गेला नाही? तुमचा पुत्र समान पीए नायर हॉस्पिटलमधून गायब का झाला? जर ही आत्महत्या होती तर सासरच्या लोकांपैकी एकही व्यक्ती का हजर नव्हतं? आई वडील तरी 3:30ला बीडहून मुंबईला पोहोचले, पण पोलिसांनी सकाळी 7 वाजेपर्यंत तक्रार का घेतली नाही? आपण पोलीस स्टेशनला येऊन, नायर हॉस्पिटलला येऊन परिवाराची मदत का केली नाही? पुत्र समान होताना अनंत? सेटलमेंट करा म्हणून सांगायला पोलीस स्टेशनवर कोण कोण गेलं होतं याच्या चौकशीची मागणी तुम्ही करणार का? सीसीटीव्ही फुटेजची मागणी करणार का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल दुपारपर्यंत तुम्ही यावर काहीच का बोलला नाही? त्याच्या लग्नात उपस्थित राहून ट्विट केलं, मग पत्नीचा मृत्यू झाल्यावर संध्याकाळी 6:45 पासून काहीच का बोलला नाहीत? त्या पालवे कुटुंबाला तुमची मदत का झाली नाही हे स्पष्ट करावं ही विनंती. मला यात राजकारण आणायचं नव्हतं, पण मी माध्यमांशी बोलताना तुम्ही फोन न केल्याच्या उल्लेखानंतर तुम्ही वडिलांशी बोललात याबद्दल धन्यवाद, असं म्हणत anjali damania यांनी पंकजा मुंडेंच्या या पोस्टवर प्रतिक्रिया दिली आहे आणि सवालही केलेत.
दरम्यान या प्रकरणात गौरीच्या मृत्यू प्रकरणी पती अनंतसह दीर अजय आणि नणंद शीतल यांच्यावरही गुन्हा दाखल झालाय. यात पंकजा मुंडेंचा पीए अनंतला अटक झाली आहे, पण इतर दोघे अजूनही बाहेरच आहेत. या मृत्यू प्रकरणाचा तपास कसा होतोय, पंकजा मुंडे प्रत्यक्ष येऊन काही भूमिका घेतात का आणि गौरी गर्जेच्या मृत्यू प्रकरणी शवविच्छेदन अहवालात काय माहिती समोर येणार हे पाहावं लागेल. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.